पाणी बहुत त्रास है। सिर्फ मका ताई हिड खोदी लेना बस। और तम चलना। एक बारी सिर्फ हात जोडी मारू सब बप्पा भैया। एक बारी चललो हमारा सुन। तो सारन पाणी नी आबा लाने जानी बस। हाँ।
पोरो, या ना पुढे जरा. आपल्या आपल्याला सर्वांना मुलतान तांड्याच्या सर्व समाजाला की आपल्याला ताईच्या मागं राहायचंय आणि त्यांना निवडून आणायचंय आणि आपला एक एक प्रश्न गावचा मार्गी लावायचा राहिला चालेल. पहिले प्रश्न तर मोठ्या ताईनं आपले सॉल्व्ह केले, कोणते रस्त्याचा केला, तळ्याचा केला, सर्वांनाच माहिती आहे. तरी इथून पुढचे भविष्यात प्रश्न उत्पन्नच राहतील आपले. जसे जसे दिवस वाढतील तसे तसे प्रश्न येतातच. त्याच्यासाठी आपल्या गावच्या वतीनं सर्वांनी मागं राहा एवढी विनंती करतो. आता ताई, करा, जसं येईल तसं करा.
दोन शब्द सांगायलो, बंडू म्हणले तसा आपल्या गावची कोणती अडचण असली मुलतान समाजाची, दवाखाना असू द्या किंवा अजून कोणते काम असू द्या, ते सगळे अडचणी म्हणजे दूर करतात. आणि स्वतः आपण फोन लावतो त्यांना, अक्षय भैया असले किंवा काकाजी असले, त्यांना फोन लावतो, ते आपल्या अडचणी सोडवून देतात. आणि दुसरी गोष्ट हे का आपल्या गावाला आताही काकाजीनं समजा आपल्याला एक 70-80 लाखाचे कामं दिलेले आहेत, इकडं गावात बी, इकडं मुलतान तांड्यात बी, आणि ते काम आता होण्यामध्ये आहेत. आणि इथून पुढं बी भैयाजी, काकाजी, ताई वगैरे सगळे आपल्या गावावर लक्ष ठेवणार. आणि अजून काय अडचणी आहेत ते आपण सांगितले आहेत त्यांना, इलेक्शन झाल्यानंतर ते पण काम आपले पूर्ण होणार आहेत. माझी सगळ्यांना, सरपंचाचा मुलगा असल्यामुळे हे विनंती करतो गावांना, मुलतान समाजाला किंवा गावात दोन्ही गावाला, की जास्त जास्त आपण कोशिश करून मतदान करून देणे ह्यांना, एवढीच माझी नम्र विनंती.
निवडणुकीच्या प्रचारानिमित्तानं आलेला आहे. खरं तर इथं प्रचाराच्या निमित्तानं आल्यानंतर आपण स्वतःहून या ठिकाणी सगळेजण सांगत आहात किंवा लोकसभेला झालेली चूक आपल्याला या ठिकाणी भरून काढायची. माझ्या मतानं ह्या अर्थी आपला निर्णय योग्य ठिकाणी झालेला आहे, कारण शेवटी पंकजाताईचं नेतृत्व पुढे वाढलं पाहिजे. त्यांना खूप सारं महाराष्ट्रात भविष्य आहे. त्या मंत्री झाल्या तर आपल्या समाजाला सुद्धा, आपल्या समाजाला सोबत घेऊन जाणारं या ठिकाणी त्यांचं कुटुंब आहे. मला आठवतं की ज्यावेळेस 2009ला स्वर्गीय मुंडे साहेब पहिल्यांदा खासदार झाले, तर तिथं अंबेजोगाईमध्ये उताराला आपल्या तिथं दवाखान्याच्या तिथं मुंडेपीर म्हणून कब्रस्तान होतं. त्या मुंडेपीरच्या कब्रस्तानला मुंडे साहेबांनी कंपाऊंड वॉल त्यावेळेस दिली होती. म्हणजे हे मी तुम्हाला उदाहरण यासाठी दिलो की सर्व धर्माला, सर्व जातीला सोबत घेऊन जाणारं नेतृत्व आणि हे नेतृत्व टिकवणं ही भविष्याची काळाची गरज आहे. माझ्या मतानं आतापर्यंत जे जे प्रश्न आपल्या तांड्यावरती तुम्ही आम्हाला आतापर्यंत सांगितले, ते सगळेच प्रश्न आपण दरवेळेस सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे.
आणि आपण काम करताना कधी बी गाव वेगळं आणि तांडा वेगळा असा भेदभाव केलेला नाही. गावाला आणि तांड्याला विश्वासात घेऊन काम करण्याचा प्रयत्न दरवेळेस आपण या ठिकाणी केलेला आहे. आता सरपंचाने बोलत असताना सांगितलं की विहिरीचा विषय या ठिकाणी मांडला. माझ्या मतानं आपली चर्चा त्या ठिकाणी झालेली, त्यांनी जो विषय ताई आता सांगितला तो आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण करू. त्याच्यामध्ये थोडंसं आपण त्या ठिकाणी येणार नाही. आणि यापूर्वी सुद्धा इथल्या लोकांचे अनेक प्रश्न आहेत. बऱ्याचदा गावामध्ये अडचणी होत्यात. दादा यांच्या गावामध्ये एक वर्षाखाली माझ्या मतानं काहीतरी घटना घडली आणि एका पिसाळ्याला कुत्र्याने भरपूर जणांना चावा घेतला होता. किती किती दिवसाखाली गेल्या वर्षीचा विषय मला सांगा बरं, कुठलाच पुढारी तुमच्याकडे आला नाही, फक्त मी एकटा दवाखान्यात गेलो. जवळपास 20-22 जणांना काहीतरी ते प्रकरण घडलं होतं
20 बाधा झाली त्यावेळेस काकाजी तर रात्रभर होते.
आणि 20 बाधा झालती, त्यावेळेस आपण रात्रभर तिथं बसून होतो.
बिसलरीच्या मेडिकल सहित काकाजीने फोन
आणि हे कसं आहे की हे काम आमदाराचं आहे का नाही आम्हाला माहित नाही, पण तुमच्या सुखादुखात राहायचं काम आमचं प्रामाणिकपणे हे आम्हाला माहिती आणि तेच आम्हाला भविष्यामध्ये या ठिकाणी करायचंय. मी जास्त वेळ घेत नाही, दिवसभर ताईंना दौरा आहे. खास तुम्हाला सगळ्याला भेटण्यासाठी ताई इथं आलेल्या आहेत. आपला समाज हा कष्टकरी समाज आहे. मगाही गावात बोलताना मी सांगितलं की तुमच्या समाजाच्या बाबतीत बांधकाम क्षेत्र असेल, मजुरी क्षेत्र असेल, खूप काही मेहनत करून तुम्ही तुमचा प्रपंच करतात, तर त्या मेहनतीला चांगला सन्मान मिळावा, तुमच्या गावातले प्रश्न सुटावेत, तुमचे कामं व्हावेत, हीच भावना घेऊन ताई आज तुमच्या पुढे आलेल्या आहेत. तर ताई आपल्याशी मार्गदर्शन करतील, मी जास्त वेळ घेत नाही, फक्त विनंती करतो 20 तारखेला मतदान आहे. 20 तारखेला मतदानाच्या निमित्तानं तुम्ही सर्वांनी कमळाच्या फुलाचा समोरचं बटन दाबून नमिता मुंदडांना आमदार करावं, पंकजाताईंचे हात बळकट करावे, एवढीच विनंती आणि तुम्हाला आशीर्वाद या ठिकाणी मागतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदर्श आमदार नमिताताई पुन्हा एकदा आपल्या उमेदवार म्हणून उपस्थित आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आज आम्ही इथे आलोय आणि मला काही फार बोलण्याची गरज राहिली नाही, कारण तुम्हीच आत्ता आल्या आल्या म्हणले की लोकसभेला जे झालं ते भरून काढायचं. तर तुम्ही विषय काढला म्हणून थोडं बोलणं गरजेचं आहे. पहिले पण कधी तुम्हाला आमच्या वागण्यामध्ये कुठल्या भेदभाव कधी जाणवला असेल असं मला वाटत नाही, कारण आमच्या मनातच ते विषय कधी आलेले. अगर पहली चीज को दिमाग में रख के उसका हिसाब सेटल करने का सोचते तो आज मैं यहाँ आती हूँ, बराबर है. लोकसभा के लिए पंकजा ताई खड़े थे. अगर आप देखेंगे मतदान तो आपने ताई को जितना दिए है उससे 3 गुना ज्यादा सामने वाले उम्मीदवार को दिए. अगर इसका गुस्सा मन में रख के मैं आती तो मैं आज यहाँ आपसे मिलने आती क्या? ताई मेरी सगी बहन है. मुंडे साहब के बाद हमारे घर में सबसे बड़ी, घर को चलाने वाली, जैसे कोई भी घर में रहता है पिता, उसके आजू बाजू होते, या कुटुंब प्रमुख है ताई, आमचं सर्वस्व.
तर तुम्हाला आज माझ्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये कुठेही तुमचा राग, कुठे तुझा भाव कुठे तिरस्कार की तिथे जाऊन नीट बोलले आणि इथे वाकडं बोलायले, असं आहे का? कारण त्यावेळेचं वातावरण वेगळं होतं याची आम्हाला कल्पना आहे. चूक तुमची नाही आहे, तुम्हाला चुकीच्या गोष्टी सांगण्यात आल्या. त्यात आपले लेकरं शाळेत जाते, शाळेत जाते, त्यांना शिकवते, बे एके बे, बे दुनी चार, दोनचा पाढा आहे. समजा शाळेत शिक्षकानेच शिकवलं की बे एके बे आणि बे दुनी आठ, तर लेकराची चूक आहे का? तसं तुम्हाला पाढाच चुकीचा शिकवला, चूक तुमची नाही. पण त्यावेळी ज्या लोकांनी तुम्हाला चुकीचं शिकवलं, आज तेच लोक तुम्हाला काही वेगळं शिकवणार आहेत. आज ते दोनचा पाढा शिकवणार नाहीत, आज ते पाचचा पाढा शिकवतील, पण ते शिकवणार चुकीचंच आहे. त्या सगळ्या चुकीच्या गोष्टींना पाण्याची गरज आहे. आज सरपंच म्हणून त्यांनी मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की ताई, आमच्या तांड्यावर पाण्याची एवढी समस्या आहे, आम्हाला ती सोडवून द्या. जितने हक से आप मुझे बात कर सकते, सामने वाले उम्मीदवार को बोल सकते क्या?
सही है. हाँ हाँ.
उनको बता सकते क्या आप क्या हमको देने का है?
हाँ हाँ
नहीं मांग सकते. आप हमको जितने हक से मांग सकते चीज, और किसी से मांग सकते क्या?
हाँ
मैं हूँ, पंकजा ताई है, नमिता ताई है, अक्षय भैया है, हमसे आप हक से मांग सकते हाँ?
हाँ हाँ हाँ. हक से मांग सकते.
मतदान दिया नहीं तो भी हक से मांग सकते, क्योंकि आपको पता है कि ये लोग राजनीति नहीं करते, वोट बँक नहीं समजते किसी को.
हाँ, मांग सकते.
तुम्ही आम्हाला मत टाका किंवा नका टाकू, आम्ही तुमची जिम्मेदारी घेतलेली आहे, तर तुमच्या सगळ्या समस्या सोडवणं हे आमचं कर्तव्य आहेच आहे. ह्या गोष्टीला लक्षात ठेवून आतापर्यंत काम केलंय, पुढच्या काळातही काम करायचं. आणि सगळे असे नसतात. तुम्ही लोकसभेचं पण बघितलं तर लोकसभेचे जे उमेदवार होते पंकजाताईंच्या विरोधात, त्यांच्या प्रचाराच्या दौऱ्याची एकदा गावाची यादी काढून बघा, ते कोणत्या गावाने गेलेत आणि कोणते गावं त्यांनी जाणीवपूर्वक टाळले, ह्याचाही जरा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल. आम्ही कोणते गावं टाळले का? नाही टाळले, सगळ्या गावांनी गेलो. ज्या गावांनी म्हणले नाही पुढाऱ्याला गाव बंदी, ठीक आहे, आम्ही गावाच्या भावनेचा सन्मान केला. तुमचा आत्ता रोष आहे, तुमच्या मनात खूप आक्रोश आहे, तुम्हाला नाही येऊ द्यायचं नेत्यांना, आमची हरकत नाही. राग शांत झाल्यावर, तुमच्या मनातली मळत गेल्यावर येऊन भेटू. आम्ही कोणाला टाळलं का? नाही. ज्यांनी टाळलं त्यांचा सन्मान केला. आम्ही भेदभाव करणारे माणसं नाही. आज माझ्या सख्या बहिणीच्या निवडणुकीमध्ये तुमच्याकडून मतदान कमी झालंय, पण नमिता सुद्धा माझ्या बहीणच आहे. उद्याच्या 20 तारखेला जे पंकजाताईंकडे कमी पडलं ते भरून काढण्याची तुम्हाला संधी मिळालेली आहे. लोकसभेला तुम्ही विधानसभेला परत करू नका. तुमच्या बरोबर कोण आहे हे ओळखून घ्या. आणि एक तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे, आजपर्यंत जगामध्ये काँग्रेसने नेहमी हा प्रचार केला की भारतीय जनता पार्टी ही अमुक एका जातीची, अमुक एका धर्माची पार्टी आहे, पण हे खरं नाही. कारण बघा, सीधी सी बात है, क्या है हमारा चिन्ह? कमल का फूल.
कमल के फूल में कांटे रहते क्या? तो किसी को चुभता है क्या फूल? कभी किसी को तकलीफ देता है क्या? पण पंजाचं मात्र कसं आहे, कोणाला गालावर प्रेमाने फिरवायचं तर प्रेमाने फिरवता येतं, धपाटा घालायचं तर धपाटाही घालता येतं. फूल हे सगळ्यांसाठी कोमल आणि आनंद देणारच असतं. तुम्ही त्याचा वास घ्या, नाही तर वास घेऊन फेकून दिलं तरी ते तुमच्यावर राग करत नाही. ये बात समझ लो और ये समझ के कितना भी तुम्हारी उंगली इधर उधर जाने की कोशिश करे, उसको पकड़ के ऐसे बराबर कमल के फूल के गाल में लेके जाने का और नमिता ताई के नाम का सामने का बटन दबाने का कमल का. हे सांगायचं नाही ताई मुंडे साहेब आम्हाला दैवत होते, विमलताईंविषयी आम्हाला खूप आस्था आहे, तुमच्याविषयी आमच्या मनात काही नाही, पण आम्ही कमळाचं बटन कसं दाबायचं हा प्रश्न विचारायचा नाही. जसं तुम्ही आम्हाला मतदान टाकलं नाही तरी आम्ही तुमच्यामध्ये आणि आमच्या माणसांमध्ये भेदभाव करत. आमच्या माणसं म्हणजे कोण? हार्डकोर भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आम्ही कधी भेदभाव करतो का की ह्याला जास्त दिलं आणि त्याला कमी दिलं? आम्ही जसा भेदभाव करत नाही तसा तुम्ही सुद्धा करायचा नाही. फूल फूल आंख में चुभ रहा ना तो नमिता ताई का नाम देख के बटन दबा. ज्याला जे आवडतंय त्यांनी ते घ्या. ज्याला आमदारांच्या विषयी सद्भावना आहे त्यांनी आमदारांच्या चेहऱ्याकडे बघून मतदान करा. ज्यांना वाटतं नाही हो अक्षय भैया आपल्या कामाला येतात तर अडी अडचणीला अक्षय भैयाच्या चेहऱ्याकडे बघून मतदान करा. ज्यांच्यावरती आज नंदू काकांनी अनेक उपकार केलेले आहेत, अडी अडचणीला धावून आलेले आहेत, त्यांनी त्यांची आठवण करून करा. आणि मग ह्यांच्या पण आठवणीने नसेल भागत तर मग त्यांनी पंकजाताईंची आठवण करा की पंकजाताईंनी कशी संधी दिलेली. या सगळ्या गोष्टी तुम्ही कोणाचंही नाव घ्यायचं ठरवलं होतं आमच्यापैकी तरी तुम्हाला चांगल्याच गोष्टी आठवतील. तेव्हा आपल्या गावाचा आपल्या तांड्याचा विकास कोण करणार आहे त्या माणसाच्या पाठीशी राहा. फुलथापांना बळी पडू नका. सगळे तुम्हाला सांगत होते भाजप सत्तेत आलं, मोदीजी पंतप्रधान झाले तर आपलं काय संविधान बदलून टाकतील, आपल्याला देशातून हकलून देतील. मी विचारलं तुम्हाला सरपंचाला, हकलून दिलं का? मोदी पंतप्रधान झाले म्हणून काय तुम्हाला येऊन त्रास दिला का? तुमच्या घरचं पाणी बंद केलं का? तुमच्या घरातली लाईट बंद केली का? तुम्हाला घराच्या बाहेर काढलं का? काही केलं नाही. सगळं खोटं आहे. उलट योजना सुरू झाली. आज नवीन योजना मुख्यमंत्र्यांनी आणली लाडकी बहीण, त्याच्यात ते म्हणतात का की फक्त हिंदूच लाडकी बहीण आहे, मुसलमानांची बहीण लाडकी नाही. या सगळ्या गोष्टींना तुम्ही बळी पडता कामा नये. जेव्हा आपण सरकार आपल्याशी समानतेची वागणूक करते तेव्हा आपण सुद्धा कुठेतरी आपल्या डोक्यातले जे आहेत ठरलेल्या गोष्टी त्या बाजूला काढून पुढे येऊन चांगल्या लोकांसाठी मतदान केलं पाहिजे. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करणार आहे, किती तुमच्या मनामध्ये चुकीच्या गोष्टी असतील तर ते अभी ये गलत पाडा भूल जाओ. बे एके बे आणि बे दोन्ही चारच असतात, आठ नसतात, हे समजून घ्या. आणि उद्याच्या 20 तारखेला आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने नमिताताईंच्या पाठीशी उभं राहा एवढी विनंती या निमित्ताने करते.
लोकसभेला झालेली चूक तुम्ही दुरुस्त कराल असा विश्वास करत आता मी तुमची रजा घेते. धन्यवाद.